कसाल जिल्हापरिषद विभागातील विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कसाल जिल्हापरिषद विभागाची बैठक माजी आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात आले. तसेच या बैठकीत अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या बैठकीत कसाल जिल्हापरिषद विभाग प्रमुखपदी रवींद्र कदम यांची नेमणूक करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या जान्हवी सावंत, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक सचिन कदम, ओरोस शहर प्रमुख भगवान परब, कसाल शहर प्रमुख नंदू आंबेरकर, गिरीश मर्तल, गणेश मिस्त्री, संतोष सामंत, प्रसाद गावडे, प्रकाश कसालकर, संतोष सावंत, बाबू शिरवणकर आदींसह पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.